माणूस बोला, रायटिंगला घ्यायला चालू करा ना. घ्या की सिक्युरिटी ऑफिसरला घ्या की चालू करा. हा, घ्या, चालू करा. रायटिंग मध्ये घ्या तुम्ही. एक एक लिहिणार नाही. तुम्ही वरती करा, तुम्ही वरती मॅटर तयार करा. एवढ्या लोकांच्याकडून पैसे घेतले, तो लॅबवाला कोण आहे, त्या लॅबवाल्याने बोलवणारा डॉक्टरला, दोघांचं पण बोलवा. अहो, सीपीआरच्या आतमध्ये यांच्या मागे धंदा केलता काय तुम्ही?
ब्लड तपासाय बाहेर लावत गेलं ते 1300.
तुमचा पण 1300 काय, त्यांचं पण 1300. बघा अहो, कुठं मामा सांगा.
काय चाललंय, काय म्हणायचं?
सांगा की.
मी शेतीच करतो.
आणि मग सीपीआर मध्ये का आला असेल खाजगी?
पैसे नाहीत म्हणून इथं आलो, ते मोबाईल बी मारला माझा.
काय साहेब चाललंय?
काय बरोबर नाही हा साहेब.
तसं नाही सर, आम्ही सांगतोय यांना की मोबाईल जपून ठेवा.
मोबाईलसाठी आम्ही आलो नाही.
मोबाईलचा
आता विषय त्या विषयावर बोलू नका.
नाही, सांगितलं.
प्रत्येकाचं असं दररोज कितीतरी हजार, 2,000.
अहो, रोजचं यांचं डॉक्टर लोकांचं 50% त्यात 5 लाख रुपये गोळा करत असतील, 2.5 लाख रुपये डॉक्टरांचं, प्रत्येक 2-5 हजार रुपये घेऊन जातोय. ड्युटी लागली की त्यांची चांगली.
1300 घेतलं मला ब्लड तपासायला.
मग बाहेरून कसं मग आम्ही ते
नाही नाही, तुम्ही पंचनामा कसा करतात तर तुम्हाला पंचनामा माहिती आहे? हा, पंचनामा म्हणजे वरती सगळं तुम्ही मजकूर तयार करा. आज ह्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये हा विषय निर्माण झाला आणि तुम्ही एक सिक्युरिटीवाले तुमच्या लेडीज घ्या सोबत आणि प्रत्येक पेशंटला जाऊन विचारा की बाहेर रक्त तपासलं काय, नावं घ्या हा, पैसे घ्या.
किती पैसे घेतले कोणाकडे, पैसे दिले पुढे लिहा.
बरं झालं, हे फुटायला पाहिजे हो, नाही गोरगरीब.